नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, देशामध्ये भलं मोठं असं राजकारण घडतंय. भारतीय जनता पक्षाचं म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहाला असं वाटतंय की केंद्रातलं आपलं सरकार पडेल आणि आपली पदं जातील, आपल्याला जेलमध्ये बसावं लागेल. आता बिहारचे नितीश कुमार आणि आंध्राचे चंद्रबाबू नायडू हे कधीही पाठिंबा काढून घेऊ शकतात, अशी परिस्थिती सध्याची तरी निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे बघा, महाराष्ट्रातून शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याशी चांगले संबंध निर्माण करण्याचं काम आता देवेंद्र फडणवीसांसकट भाजपनं केलेलं आहे. तर त्याच विषयाची चर्चा घेऊन आलोय. म्हणजे चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये मोठमोठे भूकंप यायला लागलेले आहेत, मोठमोठे हादरे बसायला लागलेले आहेत. कालचे एकमेकाचे कट्टर वैरी, कट्टर शत्रू, एकमेकाचं तोंड देखील न पाहणारे आज डिनर डिप्लोमाचं काम चाललंय, गळा भेट घेण्याचं काम चाललंय. बघा, आपण पाहिलं की 2020 साली उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांचं सरकार कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं ईडीचा वापर करून पाडलं, ईडी सीबीआयचा. भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांचं सरकार खिळखिळ्या केलं आणि त्यांचे 50 आमदार, खासदार, कार्यकर्ते सगळे घेऊन एकनाथ शिंदे यांना शिवसेना दिली. कोर्टाचा निकाल देखील कसा लागला, निवडणूक आयोगाचा निकाल देखील कसा चालू आहे हे आपण पाहिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकनाथ शिंदे यांना देण्यात आली, तसंच पक्ष आणि चिन्ह नाव हे देखील एकनाथ शिंदेंना देण्यात आलं. म्हणजे उद्धव ठाकरे यांना राजकारणातून कायमचं संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाच्या अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसांनी रचलं होतं. त्याच्यामध्ये RSS संघ देखील सामील होता. म्हणजे ह्या सगळ्यांनी मिळून केलेलं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या विरोधातलं हे कटकारस्थान आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी देखील फोडली, अजित पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं, परंतु पुन्हा लोकसभा जी निवडणूक झाली या लोकसभेमध्ये जनतेनं या सर्वांना जनाधार दिला आणि शरद पवारांचे 8 खासदार पुन्हा निवडून आणले, तर उद्धव ठाकरे यांचे 9 खासदार निवडून आले.
आता विधानसभा निवडणुकीमध्ये मशीन मॅनेज झाली म्हणतायत, काय काय म्हणतायत, तर आता ती खरंच मॅनेज झाली का काय झालं आता तो पुढचा भाग आहे. जे झालं ते झालं. आणि आता मात्र उद्धव ठाकरे यांना उपराष्ट्रपती करण्याचं म्हणजे उपराष्ट्रपती पदाची त्यांना आमिष दाखवलं जातंय आणि तुम्हाला उपराष्ट्रपती करू. आणि बघा, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, यांच्यासोबत जे भाजपचं जे राजकीय वितुष्ट होतं हे कुठंतरी आता संपल्याचं आपल्याला दिसतंय. विधानसभेचं जे पावसाळी अधिवेशन सुरू होतं, या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण पाहिलं असेल काय झालं ते. बघा, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा वरून निरोप आला की आपलं सरकार पडतंय, त्यामुळं शरद पवार और उद्धव ठाकरे को संभाल के ले लो. मग असं म्हणताच बघा, विधानसभेचं जे पावसाळी अधिवेशन सुरू होतं यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अंबादास दानवे यांचा जो निरोप समारंभ होता त्या कार्यक्रमात बघा उद्धव ठाकरे यांना डायरेक्ट ऑफर दिली, उद्धव साहेब 2029 पर्यंत आता निवडणुका नाही त्या, आणि निवडणुका नसल्या कारणानं आता तुम्हीच आमच्या महायुतीमध्ये सामील व्हा, तुम्हाला मोठं पद देऊ. ही ऑफर एकनाथ शिंदे देखत उघड उघड दिली. ज्या वेळेस उद्धव ठाकरे आले त्यावेळेस मात्र देवेंद्र फडणवीस असतील, विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राम शिंदे किंवा विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे सगळे उठून उभा राहिले आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना हात जोडले आणि त्यांना जागा दिली. आता या ठिकाणी राहुल नार्वेकर तर हे पाया पडले उद्धव ठाकरेंच्या. बघा, ज्या राहुल नार्वेकरांनी शिवसेना एकनाथ शिंदेची आहे म्हणून सांगितलं होतं तेच राहुल नार्वेकर उद्धव ठाकरेंच्या पाया पडले. आता हे एवढी लाडीगोडी लावणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरेंचे 10 खासदार आणि शरद पवारांचे 8 हे होत आहेत 18. म्हणजे एकंदरीत या दोघांनी जर पाठिंबा दिला तर 18 खासदारावरती सरकार तरतय असंच एकंदरीत चित्र दिसतंय. आणि त्यामुळं बघा उद्धव ठाकरे शरद पवार यांना भारतीय जनता पक्ष जवळ घेऊ पाहतोय. म्हणजे आणि डायरेक्ट उद्धव ठाकरे यांना देखील ऑफर देऊन टाकली की उपराष्ट्रपती पद घ्या तुम्ही, उपराष्ट्रपती व्हा देशाचे, असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि यामुळं असं आता एकंदरीत झालेलं आहे की उद्धव ठाकरे हे देशाचे उपराष्ट्रपती होतील का? परंतु जरी ऑफर दिली असली तरी मात्र उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पक्षासोबत जातील का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे.
त्यांना जो भारतीय जनता पक्षानं जो त्रास दिलेला आहे तो त्रास त्यांच्या लक्षात आहे. त्यांना माहिती आहे की आपल्याला भारतीय जनता पक्षानं किती त्रास दिलेला आहे, काय काय झालेलं आहे आणि याचा वचपा हा त्यांना काढायचा आहे. परंतु त्यात आमदार खासदार देखील सांभाळायचे आहेत, आमदार खासदार सांभाळायचे आहेत, आमदार खासदार जर देखील फुटून नाही गेले पाहिजे. त्याच्यामुळं भाजपशी जुळतं मिळतं घेतल्याशिवाय त्यांना देखील पर्याय नाही असं एकंदरीत सध्या तरी दिसतंय बघा. त्यामुळं उद्धव ठाकरे हे देशाचे उपराष्ट्रपती होतात का शरद पवार देशाचे उपराष्ट्रपती घेत आहेत हे देखील आता सध्या बघणं गरजेचं आहे. म्हणजे या दोन्ही नेत्यांना उपराष्ट्रपती पदाची ऑफर ही भारतीय जनता पक्षानं सध्या तरी दिली असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मोदी शहा अडचणीत म्हणजे काहीही केलं जातं. जगदीश धनखड यांचा अचानक राजीनामा जो घेतलेला आहे तो याच कारणामुळे घेतलेला आहे की सरकार अल्पमतात जर आलं तर मात्र अवघड होईल आणि आपण जेलमध्ये जाऊ. त्यापेक्षा उद्धव ठाकरे यांना सोबत घ्या, शरद पवार यांना सोबत घ्या आणि सरकार वाचवा, अशी परिस्थिती आता सध्या देशाच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे. तर बघा, आता बघू आपण उद्धव ठाकरे हे उपराष्ट्रपती होतात का, पुढं काय होतंय, काय काय राजकीय घडामोडी घडतात हे देखील आपण येणाऱ्या काळामध्ये बघणार आहोत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.